जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भाऊचं यूट्यूब चॅनल Vedant एडिटिंगवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त इंस्टाग्राम ट्रेंडिंग रीलवरती झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा चला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंग रील्स एडिटिंग शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणारा मटेरियल आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे मित्रांनो. तर त्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो. तर तिथून टेलिग्रामवरती जाऊन आपण डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर या व्हिडिओला पासवर्ड आहे मित्रांनो, एंडपर्यंत नक्की बघा. तर चला मित्रांनो, काही ना वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
शाबाश बेटा, बहुत।
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणारा ॲप आहे मित्रांनो अलाइट मोशन, तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिन केलेला आहे मित्रांनो. तर तिथून आपण अलाइट मोशन ॲप डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर आपण आज आयतं बिटमार्क दिलेला आहे मित्रांनो. तर आपल्या आयत्या बिटमार्कची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो. तर पहिला मित्रांनो, आपला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल मित्रांनो, कारण मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये एक पासवर्ड आहे, तो बिटमार्क ओपन करताना पासवर्ड लागेल मित्रांनो. तिथून आपण पासवर्ड टाकून ओपन करू शकता मित्रांनो. ओपन केल्याच्या नंतर ना अशा प्रकारे इंटरफेस दिसेल मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपला बीटमार्क आहे तो दिलेला आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला यात काही नाही करायचं, फक्त तुम्हाला फोटो ॲड करायचा आहे मित्रांनो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. त्या व्हिडिओला पासवर्ड आहे, तो पासवर्ड टाकून बीटमार्क ओपन करा मित्रांनो. तर फोटो ॲड करण्यासाठी मित्रांनो काय करायचं आहे, इथे एकदम खाली सॉन्गच्या वरती यायचं, इथे फोटो दिलेला आहे मित्रांनो, इथे क्लिक करायचं आहे फोटोवर. त्यानंतर ना कलर अँड फिलवरती क्लिक करून आपला इथे फोटो, आपला कोणताही एक फोटो ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर मी शुभम भाऊ पाटीलचा फोटो ॲड करून घेतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, बॅकग्राऊंडला शुभम भाऊ पाटीलचा फोटो ॲड झालेला आहे मित्रांनो. तर आता इथे वरी एक हार्टचं दिसत आहे मित्रांनो. त्या फोटो ॲड करण्यासाठी इथं ग्रुपवर क्लिक करायचं, त्यानंतर एडिट ग्रुपवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. फोटोच्या ग्रुपवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथे वरी असेल मित्रांनो, इथे बघू शकता मित्रांनो, इथे एडिट ग्रुपवरती जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे एकदम खाली PNG दिसत आहे, इथे क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन इथे फोटो ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. फोटो ॲड झाल्यानंतर ना इथे ॲडजस्ट करायचा आहे मित्रांनो, बघू शकता असे.
ॲड केल्यानंतर ना बॅक यायचं मित्रांनो. तर सगळ्या दिल हार्टच्या इमेजेसमध्ये ॲड करून घ्यायचा मित्रांनो. तर चला मित्रांनो, मी ॲड करून घेतो, स्किप करतो व्हिडिओ मित्रांनो मी. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या तिन्ही ग्रुपमध्ये शुभमभाऊ पाटीलचा फोटो ॲड करून झालेला आहे मित्रांनो. तर इथे चारही ग्रुपमध्ये फोटो ॲड करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर इथे ॲड केल्यानंतर ना इथे यायचं आहे मित्रांनो डबल बीटवरती. त्यानंतर पुढे ते फोटोज आहेत मित्रांनो. खाली गेल्यानंतर ना इथे ते इंक इफेक्टच्या खाली मित्रांनो इथे सगळे फोटो तुमचे रिप्लेस करून घ्यायचे आहेत मित्रांनो. ॲड केल्यानंतर बघू शकता इतकं सोपं मित्रांनो. लाईक करा व्हिडिओला. तर मित्रांनो, आपल्या असे सगळे इमेज रिप्लेस करून घ्यायचे आहेत मित्रांनो, तुमचे फोटोज लावून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर चॅनलवरती नवीन आली पहिल्यांदा चला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या मित्रांनो. कारण मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे आहे ते बीटमार्क देत असतो मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता, असे रिप्लेस केल्यानंतर ना सगळे फोटो रिप्लेस करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, सगळे फोटो आपले लावून घेतल्यानंतर कसे दिसतात मित्रांनो. तर मित्रांनो, फोटो लावून घेतल्यानंतर ना इथे वरी यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे एक माझा लोगो दिसत आहे मित्रांनो, इथे बघू शकता इथे वरी. त्याला तुमचा लोगो लावण्यासाठी त्या लोगोवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना इथे कलर अँड फिलवरती क्लिक करायचं आहे. तिथून इथं तुमचा लोगो रिप्लेस करून घ्यायचा आहे मित्रांनो, फोटो रिप्लेस केल्यासारखं मित्रांनो. सगळं झाल्यानंतर ना मित्रांनो इथे एक बॅक यायचं मित्रांनो जरा. त्यानंतर ना इथे एक वरी ऑप्शन दिसत आहे, इथे एक्सपोर्टचा, इथे क्लिक करायचं आहे मित्रांनो. एक्सपोर्ट होऊन जाईल मित्रांनो. एक्सपोर्टवर क्लिक केल्यावर नंतर ना एक्सपोर्टिंग व्हिडिओ चालू होईल मित्रांनो. तर मित्रांनो, या आयत्या बीटमार्कला पासवर्ड आहे मित्रांनो, तो पूर्ण व्हिडिओमध्ये बघायचा आहे मित्रांनो. तिथे असेल मित्रांनो, पासवर्ड टाकल्यावरच ओपन होईल मित्रांनो. तर एक्सपोर्टिंग झाल्यानंतर ना मित्रांनो, तर बघू शकता मित्रांनो, इथे सेव्हचं ऑप्शन दिसत आहे मित्रांनो. ते क्लिक केल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच मित्रांनो. तर भेटूया पुढच्या आणि नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपल्या चॅनलवरती सगळे व्हिडिओ बघा. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.